मित्रांनो, आजचा दिनविशेष या सदरामध्ये पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्हाला दररोजचा दिनविशेष पाहायचा असेल तसेच विविध प्रकारचे शैक्षणिक व्हिडिओ पाहायचे असतील तर आमच्या या शैक्षणिक यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर सुरू करूया आजचा दिनविशेष. एकोणीसशे छप्पन ऑस्ट्रेलियातील मेलबर्न येथे सोळाव्या ऑलिम्पिक स्पर्धांना सुरुवात झाली. अठराशे सत्तावन्न कोलोराडोमधील डेन्व्हर शहराची स्थापना झाली. एकोणीसशे अठ्ठेचाळीस मुंबई शहराला चक्रीवादळाचा जबरदस्त तडाखा भेटला. एकोणीसशे त्रेसष्ट थुंबा या भारतीय अग्निबाण प्रक्षेपण केंद्राचे उद्घाटन झाले. एकोणीसशे त्रेसष्ट अमेरिकेचे अध्यक्ष जॉन एफ केनेडी यांची हत्या झाली. एकोणीसशे शहाऐंशी भारतीय क्रिकेटपटू सुनील गावस्कर यांनी श्रीलंकेविरुद्ध कसोटीत चौतीसवे शतक पूर्ण केले. दोन हजार तेरा भारताच्या विश्वनाथ आनंदला पराभूत करून नॉर्वेचा बावीस वर्षीय मॅग्नस कार्लसन हा सर्वात लहान वयाचा बुद्धिबळ विश्वविजेता बनला. दोन हजार पाच अर्जेला मार्केल या जर्मनीच्या पहिल्या महिला चॅन्सलर बनल्या. एकोणीसशे पासष्ट संयुक्त राष्ट्र विकास कार्यक्रम स्थापना झाली. धन्यवाद. आजचा दिनविशेष संपला. दररोजचा दिनविशेष पाहण्यासाठी तसेच विविध प्रकारचे शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओसह. धन्यवाद.